इगतपुरी तालुक्यात असलेल्या नांदगाव सर्व समृद्धी महामार्गाच्या जवळ पोलिसांनी लावलेल्या चेकपोस्ट ठिकाणी वाहनांची तपासणी करत असताना ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी शून्य शून्य एक्क्याण्णव संशयास्पद आढळल्याने वाहनाची तपासणी करत असताना पोलिसांना ट्रकमध्ये सुगंधित तंबाखू मिळाली आहे, ज्यामध्ये तब्बल एक कोटी त्रेपन्न लाख किमतीचा गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. मानवी आरोग्याच्या दृष्टीने गुटखा, पान मसाला, सुगंधित तंबाखू आणि मानवी आरोग्यास हानिकारक असणारे खाद्यपदार्थांची विक्री, उत्पादन, साठवणूक, वाहतूक करण्यास मनाई असल्याने त्या पार्श्वभूमीवर गुटख्याची वाहतूक, विक्री, वितरण व साठवणूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू आहे. त्या अनुषंगाने आज इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत समृद्धी महामार्गावरील टोल नाक्याच्या जवळ असलेल्या पुलाखाली गुटखा वाहतूक करीत असलेल्या टाटा कंपनी ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. या मालवाहू ट्रकमध्ये गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशाने जाणाऱ्या ट्रकला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून वाहन चालक अरमान शहराब खान राहणार फिरोजपूर हरियाणा वर्ष वीस याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून भारतीय न्याय कलमानुसार इगतपुरी पोलीस ठाण्यात याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन शेजवळ, इगतपुरी.